चला तर लाडक्या बहिणींनो, आजचा महत्त्वाचा व्हिडिओ, आज लाडकी बहीण योजनेविषयी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. एकंदरीत सत्तावीस डिसेंबरची ही अपडेट आहे आणि या अपडेटनुसार लाडक्या बहिणींना आता स-, आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून गिफ्ट मिळालेणार आहे. एकंदरीत आज त्र्याहत्तर लाख महिलांना पैसे वाटप असणार आहे. सोबतच आज दहा जिल्ह्यांची यादी समोर आलेली आहे. सोबत तुम्हाला मकर संक्रांतीचा बोनस देखील मिळणार आहे. तर या संपूर्ण योजनांबद्दल, संपूर्ण अपडेटबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. लाडक्या बहिणींना विनंती आहे, तुम्ही एकही अपडेट मिस करू नका, कारण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर बघा, एकंदरीत लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. अतिशय खुश खबर दिलेली आहे. साधारणतः दहा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप आज सुरू झालेले आहेत. आज सकाळी दहा वाजेपासूनच पैसे वाटप सुरू झालेले आहेत. सोबतच लाडक्या बहिणींचा फायदा अन्नपूर्णा योजनामध्ये होणार आहे. आता तुम्ही मागे बघितलं, अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तीन गॅस सिलेंडर महिलांना मोफत देण्यात आलेले आहेत आणि या गॅस सिलेंडरनुसार महिलांना तीन गॅस सिलेंडराची सरासरी जी काही रक्कम आहे ती अडीच हजार रुपये रक्कम देण्याचं ठरवलेलं होतं आणि त्यानुसार काही महिलांच्या खात्यामध्ये ते पैसे देखील जमा झाले होते. परंतु आता पुन्हा एकदा अडीच हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे असं स्वतः मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडून माहिती समोर आलेली आहे. सोबतच त्यांनी सांगितलेले आहे, मी दिलेले सर्व वचन पूर्ण करणार, जेवढे पण मी वचन दिलेले आहेत ते सर्व पूर्ण करणार अशी ग्वाही देखील महिलांना दिलेली आहे. चला आता हे झालं तीन गॅस सिलेंडरचे तुम्हाला अडीच हजार रुपये तर मिळणारच आहे. सोबतच आणखी काही महत्त्वाच्या अटी समोर आलेल्या आहेत, ते म्हणजे बघा, सोबतच महिलांसाठी गिफ्ट सरकारकडून आलेलं आहे. वीस लाख घरकुल यांना मंजुरी मिळालेली आहे. म्हणजे ज्या महिलांना घर घराचे घरकुलचं या योजनेचा फायदा घेतला नसेल अशा महिलांना वीस लाख घरं मंजूर झालेली आहेत आणि त्यांचा फायदा त्यांना होणार आहे. साधारणतः एक घरकुल जे आहे हे ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागातल्या महिलांसाठी काढलेलं आहे आणि त्यांना या घरकुलचा फायदा देणार आहेत. साधारणतः घरकुलच्या माध्यमातून सध्याच्या कंडिशनमध्ये तीन लाखापर्यंत पैसे मिळतात.
आणि आता सिस्टीम पहिलेसारखी नाही राहिली, आता डायरेक्ट डीबीटी म्हणजे डायरेक्ट तुमचा बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणारी ह्या टप्प्याटप्प्याने ट्रान्सफर होणारी रक्कम आहे. त्यामुळे या महिलांना या ठिकाणी आता फायदा होणार आहे. कोणाला फायदा होणार आहे? आज याच्या अगोदर जर तुम्ही घरकुलला मंजुरी किंवा घरकुलचा अप्लाय केला नसेल किंवा घरकुल मंजूर झालेला नसेल आणि ज्यांचं वार्षिक उत्पन्न हे कमी असेल, साधारणतः अडीच लाखापेक्षा अडीच लाखापर्यंत किंवा अडीच लाखाच्या आतमध्ये असेल, अशा महिलांना पुन्हा एकदा घरकुल मंजूर होणार आहेत. सोबतच लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचं म्हणजे महिलांना विशेष प्राधान्य दिलं जाणार आहे. या घरकुल योजनामध्ये महिलांना विशेष प्राधान्य दिलं जाणार आहे. सोबतच ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले आहेत त्याच महिलांना या योजनेचा फायदा होणार आहे. पुढे आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, शंभर दिवसांचा टार्गेट आणि अनेक नवीन योजना आता सरकारमध्ये येणार आहेत आणि या सर्व योजनांबद्दल मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत राहणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशी विनंती सर्व माझ्या लाडक्या बहिणींना आहे. चला पुढे बघूया. तर बघा, उपमुख्यमंत्री यांचे वचन. आता बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं की उपमुख्यमंत्री एक वचन दिलं होतं, ते म्हणजे एकवीसशे रुपये आणि एकवीसशे रुपये म्हणजे दोन हजार शंभर रुपये आम्ही देणार आहोत असं म्हटलं होतं. परंतु याचं काय झालं असे अनेक महिलांना प्रश्न पडलेला आहे. तर हे एकवीसशे रुपये देखील तुम्हाला मिळतील. आता वर्षा संपल्यानंतर आर्थिक बजेट सादर केला जाईल आणि या आर्थिक बजेटामध्ये या एकवीसशे रुपये तर एकवीसशे रुपये कशा पद्धतीने वाटले जातील याबद्दल नियोजन केलं जाईल आणि त्यानुसार तुम्हाला पैसे मिळतील. लक्षात घ्या लाडकी बहिणींनो, एकनाथ शिंदे जोपर्यंत आहे सरकारमध्ये तोपर्यंत तुम्हाला पैसे मिळत राहणार आहे. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की दहा जिल्ह्यांची यादी एकंदरीत समोर आलेली आहे आणि या दहा जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप होणार आहे. त्यामध्ये सर्वात आधी जळगाव जिल्ह्यामध्ये पैसे वाटप झालेले आहेत. आजपासून जळगाव जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. सोबतच जळगाव बरोबर धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झालेले आहेत. आता महत्वाचा जवळपास चार विभाग त्यांनी या चार विभागामध्ये पैसे वाटप केलेले आहेत. याच्यामध्ये आहे एकंदरीत मराठवाडा, या मराठवाड्याचे जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये आता पैसे वाटप होणार आहेत किंवा आतापर्यंत वाटले गेलेले आहेत. म्हणजे परभणी असेल, बीड असेल, मग लातूर, नांदेड, उस्मानाबाद असेल. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी बघितलं की पुणे या प्रशासकीय विभागामध्ये देखील पैसे वाटप दिले वाटप झालेले आहेत. त्याच्यानंतर कोकण या विभागामध्ये देखील पैसे वाटप झालेले आहेत. ठीक आहे, आता राहिलेला प्रश्न हा विदर्भाचा, तर विदर्भामध्ये देखील पैसे वाटप लवकरच सुरू होतील. आणि तुम्हाला त्याने आपल्याला सांगितल्याप्रमाणे काय सांगितलं होतं की एकतीस डिसेंबर पर्यंत सर्वच महिलांच्या खात्यामध्ये आम्ही पैसे वाटप करणार आहोत आणि त्यानुसार प्रोसेस सुरू झालेल्या आहेत. टेन्शन घेऊ नका, तुम्हाला देखील पैसे येणारच आहे. आता आपण जर एकंदरीत थोडीशी जर आपण माहिती बघितली तर शंभर दिवसांचा टार्गेट, अनेक नवीन योजना आणि शिवाय लाडक्या बहीण योजनेच्या मार्फत महिलांना किती पैसे दिले जात होतं तर बघा आतापर्यंत आत्ता म्हणजे डिसेंबर पर्यंत पंधराशे रुपये प्रमाणे वाटणी झालेली आहे. म्हणजे साधारणतः जुलै महिन्यापासून ही योजना सुरू झाली आणि या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत साडेसात प्लस दीड असे जवळपास नऊ हजार रुपये महिलांना मिळालेले आहेत. आता या प्रश्न असा आहे की अशा काही महिला आहेत की ज्यांना एकही रुपया मिळालेला नाही. तुमचं जर सर्व डॉक्युमेंट, कागदपत्र पडताळणी सर्व काही जर गोष्टी घडल्या असतील तर तुम्हाला दोन दिवसांमध्ये, किती दिवसात, दोन दिवसांमध्ये तुम्हाला डायरेक्ट नऊ हजार रुपये येऊन जातील, काळजी करू नका. ठीक आहे. आणि ज्या महिलांना फक्त आतापर्यंत कमी जास्त पैसे आले असतील, म्हणजे आतापर्यंत लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना सरासरी नऊ हजार रुपये वाटले गेलेले आहेत आणि तुम्हाला याच्यापैकी किती रुपये मिळाले आहेत ते तुम्हाला कमेंट करायचं आहे. ठीक आहे, कमेंट करायचं आहे. शिवाय मी तुम्हाला सांगितलं की आपण महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात, आता पटापट लाईक पण करून द्या, कारण अशीच महत्त्वाची तुमच्या तुमच्यासाठी गोष्ट मी घेऊन येणार आहे. सोबतच शंभर दिवसांचा टार्गेट आहे, अनेक नवीन योजना येणार आहेत. या योजना खास करून महिलांसाठी असणार आहे, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, कारण तुमच्या या, या योजना जर काही अपडेट आली तर सर्वात आधी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार. आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार.